नमस्कार, मी Bharatbhushan Shembekar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आमच्या गल्लीतल्या बंड्या, त्याला हाताच्या बोटाची नखं खायची फार वाईट सवय होती. बंड्याच्या एवढी वैतागली होती, मला म्हणाले, बंड्यासारखा हाताच्या बोटाची नखं खातोय, तुमच्याकडे काय उपाय आहे का? माझ्याकडे काय उपाय नव्हता, पण तरी पण मी त्यांना सांगितलं की बंड्याच्याही तुम्ही त्याला योगासनाच्या क्लासला घाला, बघा त्याच्यामुळे झाला तर फायदाच होईल. बंड्याच्या आईने तसं केलं. पंधरा दिवसानंतर मी चौकशी केली, म्हटलं बंड्याच्याही आता बंड्याच्या हाताची बोटाची नखं खायची सवय गेली का हो? बंड्याची म्हणली कुठलं काय, आता बंड्या पायाच्या बोटाची नखं सुद्धा सहज खाऊ शकतो. आमच्या गल्लीतल्या बंड्या वार्षिक परीक्षेत नापास झाला. बंड्याच्या वडिलांनी त्याला इतकं बडवलं, इतकं बडवलं आणि त्याला बडवत असताना सारखं म्हणत होते, ते शेजारच्या मुलीकडे बघ, अरे ती वर्गात पहिली आली. बंड्या म्हणाला, बाबा तिच्याचकडे बघत होतो म्हणून तर नापास झालो.